नमस्कार, मी प्रशांत खोसे, तुम्ही पाहताय महाराष्ट्र BREAKING NEWS. Mumbai महानगरपालिका निवडणुका थोड्याच दिवसात होणार आहेत आणि सर्व महाराष्ट्राला एकच आतुरता आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊन मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवणार का, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. तर एकीकडे बीजेपी संपूर्ण पणाला लावत आहे, मुंबई महानगरपालिका कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपाला जिंकायची आहे, तर एकीकडे शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना प्रतिष्ठेची लढाई असणारी मुंबई महानगरपालिका आहे. त्याच्यामुळे काल झालेल्या दसरा मेळाव्यातून उद्धव ठाकरे यांनी मुंबई महानगरपालिका निवडणुकीचं रणशिंगण फुंकलंय असं मला वाटतंय. कारण गेल्या एका आठवड्यापूर्वीच देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई येथे एक मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यातून बीजेपी मुंबईमध्ये शंभर टक्के जिंकणार हे त्यांनी या भाषणामधून दाखवून दिलं होतं. त्यालाच प्रत्युत्तर म्हणून उद्धव ठाकरे यांनी काल दसरा मेळावा घेतला आणि या दसरा मेळाव्यामध्ये अनेक शिवसैनिक विचाराचं सोनं लुटण्यासाठी आले होते. परंतु एकीकडे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांची दोन मेळावे झाले. आपल्याला सर्वात महत्त्वाचा मुद्दा मांडायचा आहे तो म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर मुंबई महानगरपालिका कशा पद्धतीने समीकरण बदलत आहेत आणि या समीकरणातूनच मुंबई महानगरपालिका निवडणूक किती महत्त्वाची आहे हे राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांना सर्वांनाच माहीत आहे की मुंबई महानगरपालिकेचा विजय हा आपल्याला सर्वात एक मोठी संजीवनी देणार आहे. त्याच्यामुळे राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील एकत्र येण्यासाठी सकारात्मक आहेत, परंतु ते कशा पद्धतीने येणार आहेत ह्याचे थोड्याच दिवसामध्ये आपल्याला हे लक्षात येणार आहे. काल उद्धव ठाकरे भाषणामध्ये नरेंद्र मोदी असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील किंवा आजकालच्या संघाच्या जी विचारसरणी त्यांच्यावर असतील किंवा क्रिकेटचं मैदान असेल हे सगळ्या गोष्टींवर बोलले. परंतु त्यांचा सर्वात महत्त्वाचा एक मुद्दा होता की शिवसैनिकांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. सध्याच्या परिस्थितीला मराठवाड्यामध्ये शेतकरी पूर्णतः अस्वस्थ झालेला आहे, त्याला कुठलीही मदत मिळाली नाही. दोन आठवडे झालं शेतकऱ्यांच्या अक्षरशः पाणी, शेती सगळं वाहून गेलेलं आहे आणि याचमध्ये त्याला मदत करायला आजही सरकार पुढे येत नाही. परंतु याचसाठी शिवतीर्थाहून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी स्पष्ट भूमिका मांडली, दिवाळीच्या आधीपर्यंत सरकारने मदत केली नाही तर मोर्चा काढणार. याच्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या दसरा मेळाव्याला मराठवाड्याच्या शेतकऱ्याला दिलासा मिळाला आहे, जेणेकरून सरकारच्या विरोधात भूमिका मांडण्यासाठी कुठल्याही सध्याच्या परिस्थितीला पक्ष येत नाही समोर, कुठले आंदोलन होत नाहीत. जे काय होतं ते धर्माच्या आणि विचाराच्या सारणीवर आंदोलन होत आहेत, परंतु शेतकऱ्याचा प्रश्न हा सरकारपर्यंत मांडावा, सरकारपर्यंत त्यांची व्यथा जावी आणि सरकारला त्याचा जाब विचारावा, यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजेच उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी हा दिलासादायक प्रश्न आहे, कारण दोन आठवडे झालं एवढी मोठी प्रमाणात परिस्थिती आली, परंतु आजही सरकारने मदत घोषणा जाहीर केली नाही. याचा विचार करण्याची गोष्ट आहे की या शेतकऱ्यांनी अक्षरशः सगळं शेत वाहून गेलंय, घरामध्ये पाणी घुसलंय, परंतु आज कुठल्याही प्रकारची मदत नाही.
याचं विचार करण्याची गोष्ट आहे. याचाच त्यांना मदत मिळावी, हेक्टरी शेतकऱ्यांना पैसे मिळावे यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख अनेक नेते मराठवाड्यामध्ये मोर्चा काढणार आहेत अशीही माहिती येते. परंतु सर्वात महत्त्वाचं मुंबई महानगरपालिकेचा विचार केला तर मुंबई महानगरपालिकेमध्ये बाळासाहेब ठाकरे असल्यापासून यांची सत्ता आहे. परंतु मुंबई महानगरपालिकेत दोन हजार सतरा साली बीजेपी असेल किंवा शिवसेना एकत्र राज्यामध्ये सत्तेत होती, परंतु ते महानगरपालिकेच्या निवडणुका वेगळ्या लढल्या होत्या आणि या वेगळ्या लढल्यानंतर अक्षरशः बीजेपी बऱ्यापैकी ब्याऐंशी नगरसेवक निवडून आले तर शिवसेनेचे चौऱ्याऐंशी नगरसेवक निवडून आले होते. परंतु राज्यात एकत्र असताना मुंबई महानगरपालिकेमध्ये महापौर कोणाचा बसवायचा याच्यामध्ये रस्सीखेच झाली आणि याच रस्सीखेचमध्ये बीजेपीला जर महापौर बसवायचा असेल तर शिवसेनेनी राज्यातील जो पाठिंबा आहे तो काढला असता. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस असतील किंवा बीजेपी असेल त्यांनी मुंबईमध्ये शिवसेनेचा महापौर बसवला, परंतु यावेळेस बीजेपीचा महापौर बसणार यासाठी कोणीही रोखू शकत नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी भाषणात सांगितलं. तर उद्धव ठाकरे बोलतायत की मुंबई महानगरपालिका निवडणुका येऊ द्याच, आम्ही जिंकू, कोण जिंकणारच नाही. परंतु यातून असं मला लक्षात येतंय की देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी एकत्र येऊन लढणार आहेत. आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे यांना एक चांगली साथ हवी आहे. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांची मोठ्या प्रमाणात ताकद नाही, त्या त्यांच्यासाठी मनसे म्हणजेच राज ठाकरे यांची मुंबई महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात ताकद आहे, त्याचाच फायदा उद्धव ठाकरेंना घ्यायचा आहे. म्हणून राज आणि उद्धव एकत्र आल्यानंतर बीजेपी असेल, एकनाथ शिंदे असेल, मोठं कडवं आव्हान तयार होणार आहे, ही चांगली लढत होणार आहे हे उद्धव ठाकरेंना माहिती आहे. त्याच्यामुळे गेल्या तीन महिन्यापासून राज आणि उद्धव ठाकरे किंवा उद्धव ठाकरे राज यांना सकारात्मक प्रतिसाद देत आहेत, परंतु राज ठाकरे यांनी बघण्याची भूमिका घेतलेली आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने जागा वाटप होतंय या सर्व गोष्टींवर राज ठाकरे विचार करत आहेत. म्हणून शिवसेना असेल, उद्धव ठाकरे असतील किंवा राज ठाकरे असतील, येणाऱ्या निवडणुकीमध्ये एकत्र येत आहेत का हे आपल्याला तर लक्षातच येईल. परंतु मुंबई महानगरपालिका ही उद्धव ठाकरेंची प्रतिष्ठेची लढाई असेल आणि याच प्रतिष्ठेच्या लढाईमध्ये त्यांना सर्वस्व पणाला लागणार आहे. पण दुसरीकडे बीजेपी ही पूर्ण ताकदीने उतरणार आहे. राष्ट्रीय नेते येतील, भरपूर मोठ्या प्रमाणात बीजेपी मुंबई महानगरपालिकेसाठी झटणार आहे. अदानीसाठी लढतायत, अदानी मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करणार हे उद्धव ठाकरेंना माहिती आहे की मोठ्या प्रमाणात आपल्या विरोधात ताकद उभा करणार आहेत, पैशाची असेल, राजकीय असेल, आपल्याला मोठा संघर्ष असणार आहे मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी. बीजेपीची मोठ्या प्रमाणात ताकद निर्माण झाली आहे. एकनाथ शिंदे यांचा वापर मतं फोडण्यासाठी केला जातोय, तर दुसरीकडे शरद पवार यांची मतं फोडण्यासाठी अजित पवारांचा वापर केला जातोय. या सर्व गोष्टींचा विचार करून मुंबई महानगरपालिकेसाठी निवडणुकीसाठी उद्धव आणि राज एकत्र येणं महत्त्वाचं आहे हे उद्धव ठाकरेंना वाटतंय. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते काय होतंय हे आपल्याला थोड्याच दिवसात कळणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.